असा कुठला दिवस होता की त्या दिवशी तुम्हाला झोपच भेटली नाही रात्री, म्हणजे दिवसभर अगदी वर्कआउट सगळ्या गोष्टी प्रचारात झाल्या आणि रात्री फार कमी, अगदी तो दोन तास झोप, काय प्रसंग होता असा कुठला?
कसं आहे की नाही, दोन तीन वेळ गेले की मधला एक प्रचाराचा टप्पा, आमची एक सभा लागल्यामुळे एक दिवस आमचा आम्हाला प्रचाराचा कमी भेटला, तर मग दुसऱ्या दिवशी आम्ही मोठा टप्पा घेण्याचं ठरवलं. तर मला वाटतं की तेव्हा आम्ही कम्प्लिटली एक सात दहा दहा एक किलोमीटर मी त्या दिवशी चाललो असेल. म्हणजे असं पण नाही की गाडीत बसलो पुढे गेलो असं, की त्या दिवशी मला प्रचंड प्रमाणात थकवा आला. पण नंतर माझं काय आलं की योग काय माहिती, देव कधी कधी असं बघत असतो, आपली परीक्षा बघत असतो असं आहे. पण मला दोन व्यक्ती अशा भेटल्या, म्हणजे वयस्कर होते, पूर्ण बसले होते. मंदिरात मी गेलो, पाया पडलो, आशीर्वाद दिला असं असं, आणि मला बाजूला बोलून घेतला. त्यातले दोन ओळखीचे होते, दोन थोडेसे अनोळखीचे होते. असं त्यांनी अनोळखी व्यक्तीने मला बाजूला घेऊन कानात सांगितलं, कुजबुजले, जे कुजबुजले ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की एखाद्यावर टीका होती, मी पुन्हा सांगतोय. त्यात माझा ऊर्जा वाढला की नाही, की लोकांना लोकांमध्ये जोश आहे, आणि जर ज्येष्ठ नागरिकांमध्ये जोश आहे तर मग युवकांनी तर शंभर टक्के डोक्यावर घेतील.
अगदी छान प्रचार झालाय तुमचा.